पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर आदरणीय विवेक कांबळे साहेब यांचं पंधरा रोजी दुःखद निधन झालं. दुःखद निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यामधून, राज्यामधून सातत्याने लोकांची रहदारी इथं आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि आठवले साहेबांच्या आदेशानुसार शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये शोकसभेचं आयोजन केलेलं आहे. या शोकसभेसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेब, त्याचबरोबर इतर सर्व पक्षांचे नेते, आर पी आयचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय राजा सरवदे साहेब, त्याचबरोबर खासदार संजय काका पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील, शेखर इनामदार साहेब, डी पी आयचे प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, काँग्रेसचे नेते विशाल पाटील, मोहन वनखंडे सर, पृथ्वीराज पवार, याबरोबर इतर सर्व पक्षाची नेते मंडळी या ठिकाणी शोकसभेमध्ये उपस्थित राहणार आहेत.
सर, आमदार, खासदार.
आणि शोकसभेनंतर माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब हे विवेक कांबळे साहेबांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्या ठिकाणी सांत्वन करणार आहेत. तीन दिवस मिरज शहरातील कार्यकर्त्यांच्याबरोबर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची एक तीव्र भावना आहे की विवेक कांबळे साहेब हे आमच्या दृष्टिकोनातून फार मोठे व्यक्तिमत्व होतं, ते आमचं नेतृत्व होतं, ज्यांनी अधिराज्य गाजवलं गेली पन्नास चाळीस वर्ष या समाजावरती. त्या समाजाच्या नेत्याचं एक स्मारक मिरज शहरामध्ये व्हावं अशी मागणी होती आणि त्याच अनुसरून मिरज शहरामध्ये जे अर्जुनवाड रस्त्याला जे उड्डाणपूल झालेलं आहे त्या पुलाला विवेक कांबळे उड्डाणपूल असं नाव देण्यात यावं आणि महात्मा फुले चौकामध्ये एक त्यांचा पुतळा उभा करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी पालकमंत्री आणि माननीय नामदार रामदास आठवले साहेबांच्याकडे करणार आहोत.